हॅलो नमस्कार सर्वांना. तर चला आज बनवूया मस्तपैकी गणपती बाप्पांना आवडणारे उकडीचे मोदक. तर साहित्य तुम्ही इथं बघू शकता. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत काजू, बदाम, मनुके आणि इथं ओजसचं मी मोदकाचं पीठ घेतलेलं आहे, जे तांदळाचं पीठ आहे. इथं दूध आहे म्हशीचं, तुम्ही कुठलंही वापरा, गाईचं, म्हशीचं. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे वेलची, केसर, खसखस आणि गूळ. इतकं साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत आपले उकडीचे मोदक. इथे एक अख्खा नारळ, ओला नारळ आहे, तो मी खिसून घेतलेला आहे. मिस्टरांकडून फोडून घेतला. त्याच्यानंतर मी हा नारळ पूर्णपणे खिसून घेतलेला आहे. तुम्ही बारीक छोटे तुकडे करून मिक्सरवरही वाटू शकता. तर चला मग आता झटपट बघूया मोदकासाठी लागणारे सारण कसे बनवायचे आहे ते. एका पॅनमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे. त्याच्यानंतर बा बारीक गॅसवरती खसखस थोडीशी भाजून घ्यायची आहे, खसखस करपता कामा नये. त्याच्यानंतर आपण खिसून घेतलेलं ओलं खोबरं आहे ते घालूया. गॅस बारीकच ठेवायचा आहे, खोबरं करपलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि छान बारीक गॅसवरती मस्त एक पाच मिनटं हलवून घेऊया सर्व. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालूया एक वाटी गूळ आणि बारीक करून घेतलेले काजू, बदाम आणि मनुके असे काप घालूया त्याचे. आणि गूळ तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता, जसं गोड हवं आहे तसं.
छानपैकी आता हे मिक्स करून घेऊया.
मग गुळाचं काही तसं प्रमाण नाही आहे, पण मी एक वाटी खोबऱ्याचा किस आणि एक वाटी गूळ असं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ घातल्यानंतर हे मिश्रण थोडं पातळ होतं. गूळ वितळल्यानंतर मिश्रण घट्ट होईपर्यंत मिश्रण एकजीव करत राहायचं आहे. वरतून आपण याच्यामध्ये वेलची पावडर घालूया आणि मिश्रण पुन्हा हलवून घेऊया. तर अशा प्रकारे आपले मोदकाचे सारण बनवून तयार झालेले आहे. थोडंसं घट्टसर झाले की सारण साईडला काढून ठेवायचे आहे आणि लगेचच आपले मोदकासाठी लागणारे पीठ जे आहे तांदळाचं ते कसे बनवायचे ते पटकन बघून घेऊया. एका पातेल्यामध्ये मी इथं एक मोठी वाटी दूध घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक ते दोन चमचे तूप घालायचं आहे व दुधाला एक उकळी आली की दूध गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केला की लगेच त्याच्यामध्ये आपले तांदळाचे पीठ म्हणजे मोदकाचे जे पीठ आपण आणलं होतं ते त्याच्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं हलवून एक दोन मिनटे झाकून ठेवायचं आहे गरम दुधामध्येच. आणि हे पीठ बनवण्यासाठी प्रत्येकाचं प्रमाण हे वेगवेगळं असतं, तर मी माझ्याप्रमाणे हे घेतलेलं आहे. एक वाटी दूध तर एक वाटी पीठ असं प्रमाण घेतलेलं आहे मी. एक दोन मिनटे झाकून ठेवल्यानंतर हे पीठ एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे व हाताला तेल किंवा तूप लावून हे पीठ छान एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. हे पीठ आता सध्या गरम आहे, त्याच्यामुळे मी चमच्याने थोडंसं हलवून घेऊन थंड करत आहे. आणि एक दोन मिनिटांनी पीठ छान थंड झाल्यानंतर हाताने छान एकजीव करून घ्यायचा आहे. पिठाचा छान असा मऊसूद गोळा बनवून घ्यायचा आहे. हे खूप पीठ खूप छान आणि मस्त झालेले आहे बघा, इथं मऊसूद असं पिठाचा गोळा बनवून तयार झालेला आहे. आपले मोदक इतके छान आणि सुबक होणार आहेत. तर आपण हाताचे हाताने किंवा साच्याने दोन्ही प्रकारने आपण आकार देऊ शकतो. इथे माझ्याकडे साचा होता मोदकाचा, त्यांनी मी हे मोदक बनवून घेतलेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता. आणि खूप छान आणि सुबक असे मोदक झालेले आहेत. हे दिसायला पण बघा किती छान दिसत आहेत. एका चाळणीमध्ये चाळणीला तेल लावून चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर हा आहे साचा माझ्याकडे छोटासा, या साच्याच्या साहाय्याने मी मोदक बनवून घेतलेले आहेत. आता हे उकडण्यासाठी ठेवलेले आहेत मोदक मी, त्याच्यावरती केसर घा घातलेला आहे.
आणि पातेल्यामध्ये पाणी आणि थोडंसं लिंबू घालायचं म्हणजे पातेलं काळं होत नाही. आणि हे मोदक आपले उकडण्यासाठी ठेवायचे आहेत. सात ते आठ मिनटं मध्यम गॅसवरती मोदक उकडून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं बघू शकता मोदक उकडून झालेले आहेत. आहा, किती छान दिसत आहेत. तुम्ही बघू शकता केसरने तर खूपच सुबक दिसत आहेत. बघता क्षणी खावेसे वाटणारे उकडीचे मोदक बनवून तयार झालेले आहेत. बाहेरून आणण्यापेक्षा घरी बनवून खाल्लेल्यांची मजा वेगळीच असते, ती खुशी वेगळीच असते. तर नक्की तुम्ही एकदा ह्या पद्धतीने ट्राय करा आणि सुबक असे दिसणारे उकडीचे मोदक बनवून तयार आहेत. चला आता आपण बाप्पाला नैवेद्य दाखवून घेऊया. आणि उकडीचे मोदक बनवून बाप्पा तर आपले खुश होतीलच. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की बनवा मोदक ह्या पद्धतीने, बाप्पाला नैवेद्य दाखवा आणि तुम्हीही मोदक खा. उकडीचे मोदक हे तर प्रत्येकालाच आवडतात ना, मग पटकन बनवा ह्या पद्धतीने. अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीने झटपट मी अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि मोदक कसे वाटले ते पण मला नक्की सांगा. आणि तुम्ही या पद्धतीने बनवता का ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि thank you for watching. तर आता बाप्पांना आपण नैवेद्य भरवूया. बाप्पासुद्धा खुश झालेले आहे. तुम्ही खुश झाला असाल तर एक लाईक तर करूनच जा. Bye bye.